नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
रायगड हादरलं, सख्या भावानी मिळून केला जन्मदात्या आई वडिलांचा खून, धक्कादायक कारण समोर. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात रविवारी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली. मेंदळीकोंड गावातील दोन सख्या भावांनी आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली. म्हसळा पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी नरेश महादेव कांबळे वय 63 मजूर आणि चंद्रकांत महादेव कांबळे वय 60 निवृत्त कर्मचारी या दोघांना अवघ्या 12 तासात अटक केली. मृतांची नावं महादेव कांबळे वय 95 आणि विठाबाई कांबळे वय 83 अशी आहेत. दोघांचे मृतदेह घरातच आढळले. मुलगी अर्चना भालचंद्र पाटील वय 40 राहणार शिस्ते, तालुका श्रीवर्धन हिने पोलिसात फिर्याद दाखल केली. या घटनेनं म्हसळा परिसरासह संपूर्ण रायगड जिल्हा हादरलाय. सुरुवातीला हा मृत्यू नैसर्गिक की आत्महत्येमुळे याबद्दल संभ्रम होता, परंतु म्हसळा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या सहकार्यानं तपास सुरू केल्यानंतर प्रकरण खुनाचं असल्याचं स्पष्ट झालं. संशयाच्या आधारावर तपास पुढे नेल्यानंतर फक्त 24 तासात पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचण्यात यश आलं. मराठी माझी आई आणि उत्तर भारत माझी मावशी, आई मेली तरी चालेल पण शिंदेच्या मराठी आमदारांनी उडवली खळबळ. चौकशीत नरेश आणि चंद्रकांत कांबळे यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आई वडील घर खर्चासाठी पैसे देत नाहीत, तसेच घरात राहू देत नाहीत. या कारणावरून दोन्ही मुलांना पालकांविषयी तीव्र नाराजी होती. या रागाच्या भरात त्यांनी आपलेच आई वडील संपवण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करून त्यांनी दोघांचा गळा घोटून खून केला. त्यानंतर मृतदेह घरातच ठेवून आरोपी पळून गेले. 2 दिवसानंतर शेजाऱ्यांना घरातून दुर्गंधी येऊ लागल्यानं त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता वृद्ध दाम्पत्याचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडले. तपासात उघडकीस आलेल्या या सत्यानं गावकऱ्यांनी धक्का बसलाय. या घटनेमुळे म्हसळा तालुका आणि परिसरात संतापाची लाट पसरली. पोटच्या लेकरांनीच जन्मदात्यांचा जीव घेतल्याचा सर्वत्र खळबळ व्यक्त केली जाते. गावकऱ्यांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. म्हसळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.